नमस्कार मित्रमंडळींनो, तर आपला गहू कापायचा टाईम झाला आहे. आता गहू कापायला आले मी इकडं खाली. भरपूर उशीर झाला आहे, 11:30 वाजले ते. जरी जरा काम होतं जरा, त्याच्यामुळे थांबलो होतो. आणि सकाळधरनं शूट करायला नाही जरा घरी काम असल्यामुळं. आणि आपल्याला गहू कापायचा. आता ऊन भरपूर पडले पण कापावं लागतं, कारण का गहू पुढं चालला आहे. आता नाही ते आज कापायला, आता गेले त्या बाहेर. बाहेर म्हणजे काम आहे जरा म्हणून गेले त्या. मामा आलते न्यायला त्याच्यामुळं. तर आता गहू कापून घेतो आम्ही दोघीजणी. इकडं कालच्या अर्ध्या अर्ध्या पाती राहिले ते ते घेतो आधी काढून आणि मग इकडं दुसऱ्या पातीला सुरुवात करतो. काय होईन तेवढं होईन, 1:30-2 वाजेपर्यंत घ्यायचं करून आपल्याला एवढं. मुलं आले तिकडं सुचिताबरोबर खेळतात आहे गोट्या आंब्याखाली. वहिनी असली की बस, दुसरं काय लागत नाही त्यांना. चालू आहे खेळायला तिकडं. आता मी गहू कापायला सुरुवात करते इकडं. तर इकडं आंब्याखाली खेळ चाललाय पोरांचा.
मम्मी.
हाव, काय खेळताय? बारी बारीनं झोका न ग आम्हाला बाल्या. का रुसलंय बाई?
काय माहिती.
काय वहिनीवर रुसते ती?
नाही, घराला बांधलंय उकळ.
उगच वय.
हा, तर धारावर.
होय, बर. इकडं बसले ती सावलीला गार.
आई.
क्लिप लय दिवस झाला क्लिप हुडकत होती ती, गवलीच नाही.
तिथं सापडली आता.
आता सापडली काय की इथं. इकडं चला, आता आम्ही गहू कापून घेतो आता.
डान्स चालू.
डान्स, वहिनी डान्स शिकवते काय? का वहिनीने गाणं लावलं तर?
गाणं लावायचं.
हां.
कॉम्पिटिशन आहे इथं.
डान्स कॉम्पिटिशन. तुला येतं डान्स?
हो, मत.
दाखव बर करून, दाखव बर करून.
गळ्यात दाव सोडला होता.
हां, सोडलं का? बरं, आता खेळ बर.
छोटे छोटे बच्चे म्हण.
येते का तुला?
हम कर बरं.
कर बर.
कर बरं. हम छोट क्या क्या काय काय गाणं म्हण की.
गाणं म्हण की.
मी म्हणतो हा. छोटे छोटे बच्चे, दांत हमारे कच्चे, हम भी लड़ने जाएंगे, सीने पे गोली खाएंगे, बजाएंगे
डान्स, डान्स कर ना, डान्स, डान्स कर ना. कोण आले बाल्या? पप्पा कावा?
सॉरी बेटी, बेटा बेटा बेटी.
अय्यो, काय आणलंय? मला आणलंय, मला मला.
हम जाएंगे, हलवा पूरी खाएंगे.
हाय घरी.
मामा देवाला गेला.
नाही, घरी.
घरी उठलं नाही.
हाय बस लगे.
तोंडात घालून होती काढ बिडी.
नाही, हे येतात.
घालून येतो तरी बी.
मँगो.
काय आणलंय हो? अयो, ज्यूस आणलाय सगळ्याला.
बर वहिनी.
ज्यूस आणलाय.
मी शेवटी घेतो.
बाय घे, तुला शेवटी संपणारच आहे आता तुला र.
तुम्हाला.
शेवटी सगळ्याला एक एक बाटली आणली.
काय माग?
तर वाटाय चालय, उन्हाचं थंडगार आणले. ए, वहिनीला दिलं का?
वहिनीला पेप्सी.
मला द्या की.
वारस तुला का नाही का? जाऊ दे मग, आजच राहिले मग.
आजच पेप्सी.
मला दे चॉकलेट.
काय?
लस्सी पेप्सी आणलंय का?
कोणाला?
हा, वहिनी खाणारच नाही, मग काय करायचं?
मम्मी खाणारच नाही.
हा, उद्या.
मी खिशात ठेवलंय.
आयो, खिशात ठेवलं तर मी पण खाणार.
कुठलं तर द्यावं लागेल ना. काय होतं? हा, त्यात बाजूला तुला नाही.
ए, मला का दुधाची आहे.
आज कुठं आहे?
घरी गेला.
आम्ही देतो मग घरी गेलो त्याला.
आई, मला बी माझी बॅग कुठं ग?
तर इथं बसलो आंब्याखाली पेत. काय?
खळा करायचा आम्ही ते सगळं मी हा? होय की. पैसे लागणार नाही मग आणायला. सारखं चालू आहे आम्हाला नाही, आम्हाला नाही सारखं पैसे.
तिथं खाली लोळायला लागले, उचल.
पप्पा, मला टोप आणली का?
आणली, आणली.
बर.
सगळ्या पोरांना काय आणून दिले रे पप्पानी?
पेप्सी, रस्ते.
कुठं आहे मग?
अरे मग कोंबड नको सर, उचल. खाऊ पाटसे पेप्सी खाली त्याला आवडत नाही हो का? प्यायचं तुम्हाला पाणी?
पाणी आणले की बाई, कशी आणली की नाही? वर आहे वर. दाद्या, दाद्या, बाटली पिला का नाही काय? अरे.
संपलेला आहे. मी तर जिंकली.
रेस लावली काय? होय. कोणा संपलं? कोणा संपलं?
वहिनी जिंकली आहे. या तुम्ही सगळे हरला रे बाबा.
आता दी दी.
तर इथं 6 वाजले ते. दुपारी काय शूट करता आलं नाही, लगेच गेलो आम्ही एक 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 पात घेऊन. आणि आता दुसऱ्या पातीला लागलो होतो, तर दुसरी पात अर्ध्यापेक्षा कमीच आहे. आणि इकडं आत्याचं सारं सोडलं आहे. पेंड्या बांधाय मागं उशीर लागतो, त्याच्यामुळं उरकत नाही. आणि आता 6 वाजत आले ते. आणि इकडं माझं चालू आहे गवत काढायला शरडासनी. ते गवत काढून घेते शेरडांना. चला मग गवत काढून घेऊ आणि मग घरी जाऊया. मुंग्या बहुत आहेत त्या. लाल मुंग्याच लय आहेत त्या. रान म्हणलं की लाल मुंग्या, घरी लाल मुंग्या, दारी लाल, नुसत्या लाल लाल मुंग्या. तर इथं काढले शरडासनी गवत. आता गवत बांधते मी आता. इथं थोडं काढले आणि त्या तिथं थोडंसं काढले. गिनी गोल आहे ते आणि हे गवत आहे. तर आता तडपामध्ये बांधून ठेवते, म्हणजे अंधार पडला तर उचललं की लगेच घेऊन जायला. तर इकडे बघा, आपल्या आंब्याला भरपूर आंबे लागलेत, पण काय करायचं, असं उन्हाने सगळे विजळायला लागलेत बघा, असे पडायला लागलेत, छोटे छोटे होऊन सुकतात आहेत आणि पडायला लागलेत. आंबे भरपूर लागलेत ह्या वर्षी ह्या आंब्याला.
चला मग आता गवत बांधून घेते तडपामध्ये. इथं तडपामध्ये रचलंय गवत, आता बांधून घेते मी. तर बांधलंय आता, आता जायचं घरी. तर इथं गटोडं बांधले, आता जाते मी घरी. कशी घ्यायची पाण्याची येळ इथंच ठेवते, म्हणजे सकाळपारी गवतो. ती गेले पुढं, माळावरनं गवत आणलंच आहे गुरांना, त्याच्यामुळं उशीर झाला आहे भरपूर. परत अंधार पडल्यावर आणायला येत नाही. तर आता निघाले घरी आणि इकडं हळूहळू दिवस मावळायला लागलाय. शरड ओरडायला लागली ती, त्यांना टाकून घेते गवत. आता कपडे वाळलेत काढायचे. हेने आले ते आता गावात ना.
हा हा मग घरी.
काय आणलंय कैलास त्यात? आ सुतुळ्या कशाला?
चांगला चांगलं म्हणा हे बाळा पाणी आणून प्यायला मला.
उद्या बायायचे ते काय?
उद्या नाही परवा उद्या किंवा परवा येते रे म्हणून मला.
तर का
गाडीवर सुतळी होती, या लागलोय सुतळी टाकून या लागलोय.
तर सुतळीचं पोतं आणलंय, उद्या टमाटा बांधायचं वाटतं.
हा मोदी ड्रीप हातराय चालू आहे. काय झालं? ड्रीप हातराय चालू आहे बघ. ए दादा ते पाणी आणून प्यायला ना मला.
उद्या यायचे ते का बाया, का उद्या का परवा?
बारा बारा पाण्याचा पळ.
हा
उद्या किंवा परवा येते गुरुजी बाबा उतरा काय.
गुरुजी बाग उतरायचं चालू आहे काय? जवारी
का करायचं तुझे अनुभव आता आता करायची का सकाळ करायची? उद्या सुट्टी घ्यायला मग बरोबर गिअर बॉक्सच नाही, मी मिशन काय सांगू बघ.
कोण सुट्टी घ्यायची?
आपण
मग कैलासला घ्या कामाला, आपला ऊस लावायला.
काय करायचं? वाहन जा उद्या उद्या पायाची कसं नाही उद्या उद्या ना उद्या दिवस थांबू परवा.
का उद्या वर्ष श्रद्धा आहे?
ए बारे आणखी दादा पाणी.
वर्ष झालं का हो त्यांना?
हा?
वर्ष झालं बायाच्या वडिलांना, कचरा बायाच्या.
हा राहू दे राहू दे बाय पण बॉड जायचं सर माग.